दादा जिवंत आहेत? दादा परत येणार? विमान अपघाताच्या बाबतीत एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. खरं तर अपघात 28 जानेवारीला झाला होता. त्या अपघातात आपले दादा गेले ही बातमी महाराष्ट्राला पचवणे अशक्य होते. कोणालाच भरोसा बसत नव्हता. सर्वजण म्हणत होते, दादा आपल्याला सोडून जाऊ शकत नाहीत, ते परत येणार, असे सगळेजण म्हणत होते. सगळीकडे उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. पण आज सकाळी एक असा धक्कादायक खुलासा झाला आहे, ज्याने दादा परत येणार असे लोक आता खरंच म्हणू लागले आहेत. आज सकाळी ठीक 9:30 वाजता या प्रकरणाविषयी अशी माहिती समोर आली, ज्याने आता लोक म्हणतायत, साहेब खरोखर पुन्हा परतणार. आता बारामतीच्या काही गुपित ठिकाणी लोकांच्या अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. लोकांच्या आवाजात आता एकच सूर आहे की दादा येणार, दादा पत्रकार परिषद घेणार, असे आता लोकांकडून बोलले जात आहे. खरं तर या प्रकरणाला 12 दिवस झाले आहेत, पण अपघात झाला होता त्याच्या 10व्या मिनिटापासून या अपघाताबाबत वेगवेगळ्या शंका लोकांना येत होत्या. वेगवेगळी माहिती दररोज समोर येत होती. पहिल्या दिवशी एक माहिती आली, दुसऱ्या दिवशी दुसरी आली, तिसऱ्या चौथ्या दिवशी तर संशय अजूनच गडद झाला. पण आज अचानक जी बातमी समोर आली, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. कारण गेल्या 24 तासात या प्रकरणाविषयी दोन अशा महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत, दोन अशा गुपित गोष्टी समोर आल्या, ज्याने या केसचा सगळा रंगच पालटला आहे. पहिली गोष्ट जी समोर आली ती म्हणजे एक व्यक्ती कॅमेरासमोर येऊन बोलला. एक असे सत्य समोर आले जे आम्ही नाही तर एका व्यक्तीने पहिल्यांदाच कॅमेरासमोर येऊन अशी गोष्ट सांगितली जी याआधी कोणत्याच चॅनलवर दिसली नव्हती. एक असा व्यक्ती जो विमान जमिनीवर कोसळल्यानंतर तिथे पोचणारा पहिला व्यक्ती होता, जो आजपर्यंत कॅमेरासमोर आला नव्हता. पण अचानक तो समोर आला आणि त्याने या प्रकरणाचे सगळे चित्र पालटवले. कारण या प्रकरणाचे सत्य त्याने जे सांगितले ते वेगळेच होते आणि जे आजपर्यंत सांगितले होते ते सगळे खोटे ठरते की काय, असे आता बोलले जात आहे. त्या व्यक्तीने सांगितलेले जे सत्य होते ते समोर आलेच होते. त्याने महाराष्ट्रात खळबळ उडालीच होती की तेवढ्यात आज सकाळी ब्लॅक बॉक्सचा नवीन अहवाल आला आणि त्याने या प्रकरणामध्ये आणखी एक ट्विस्ट आणला आहे. कालपर्यंत फक्त शंका आणि शक्यता वर्तवल्या जात होत्या, मात्र जेव्हा त्या प्रत्यक्षदर्शीने वास्तव मांडले तेव्हा महाराष्ट्र थक्क झाला. खरे तर त्या व्यक्तीने मांडलेले चित्रण आणि अधिकृतरित्या पहिल्या दिवसापासून जे सांगितले जात होते त्यात जमीन आसमानाचा फरक होता. टीव्हीवरील बातम्या आणि त्या प्रत्यक्षदर्शीचे विधान यात मोठी तफावत होती. गेल्या 2 दिवसात महाराष्ट्राला दोन प्रचंड धक्के सहन करावे लागले आहेत. काल त्या साक्षीदाराच्या बोलण्याने जनता हादरली होती, तर आज सकाळी 9:30च्या ब्लॅक बॉक्स अहवालाने खळबळ माजली आहे. आता वारंवार एकच सवाल विचारला जातोय की साहेब खरंच सुखरूप आहेत का? ते पुन्हा परतणार का? ते माध्यमांसमोर येऊन भूमिका मांडणार का? लोकांच्या भावनांचा बांध फुटत आहे, कारण 2 दिवसात या दोन मोठ्या वळणांमुळे सत्य आता उघड होत आहे. गोपनीय बैठकांचे सत्र सुरू झाले असून लोक सुरक्षित ठिकाणी यावर चर्चा करत आहेत. असे काय घडले की लोकांचा विश्वास आता वाढू लागला आहे?
तो कोणता रिपोर्ट आहे ज्याने राज्याला हादरवून सोडले आहे? त्या साक्षीदाराने असे काय गुपित उघड केले ज्यामुळे पहिल्या दिवसापासूनची अधिकृत कथा आता खोटी ठरणार आहे? कारण त्या व्यक्तीचा अनुभव आणि आजचा ब्लॅक बॉक्स रिपोर्ट या दोन्ही गोष्टींमुळे जुनी माहिती चुकीची सिद्ध होत आहे. जर तुमच्या मनातही हा प्रश्न असेल की साहेब खरंच आहेत का, ते जिवंत आहेत का, ते पुन्हा जनतेसमोर येणार का, तर तुम्ही अगदी योग्य माहिती पाहत आहात. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही अफवांवर भाष्य करणार नाही किंवा अफवा पसरवणे हा आमचा हेतू नाही. केवळ आत्तापर्यंत प्रसिद्ध झालेली माहिती, त्या साक्षीदाराचा जबाब आणि ब्लॅक बॉक्सचा तांत्रिक डेटा यांचा आपण वस्तुनिष्ठ आढावा घेणार आहोत. या सखोल विश्लेषणातून जी काही तथ्ये समोर येतील त्यानंतर या प्रकरणाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन नक्कीच बदलू शकेल. चला तर मग या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट आपण समजून घेऊ. साहेबांचा अपघात झाला हे आपल्याला ज्ञात आहेच. 28 तारखेला ही दुर्घटना घडली आणि तात्काळ टीव्हीवर पहिली ब्रेकिंग न्यूज आली की बारामतीत विमान कोसळले. नीट लक्ष द्या, पहिल्या दिवसापासून माहिती कशा प्रकारे बदलत गेली, ती कशी मांडली गेली आणि काल तो साक्षीदार समोर आल्यावर ती कशी वेगळीच निघाली. ब्लॅक बॉक्समध्ये वेगळे सत्य कसे दडले आहे हे समजण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनचा घटनाक्रम पाहावा लागेल. तुम्ही याआधी जे काही पाहिले असे त्या केवळ कंड्या होत्या. आज सकाळपर्यंतचे व्हिडिओ वेगळे होते, कारण त्या साक्षीदाराचे विधान आणि ब्लॅक बॉक्समधील तपशील यामुळे संपूर्ण चित्राचा चेहरा मोहराच बदलला आहे. सुरुवातीला टीव्हीवर जी बातमी आली होती ती तुम्हाला आठवत असेल. आधी सांगण्यात आले की विमानात 6 प्रवासी होते. त्यानंतर अवघ्या 5 मिनिटांत बातमी बदलली की साहेबही त्याच विमानात होते आणि त्यांचा अपघातात दुर्दैवी अंत झाला. काही वेळाने केवळ 5 मृतदेह हाती लागल्याची माहिती देण्यात आली. आणि खरं तर अपघातानंतरच्या 5व्या मिनिटापासूनच या प्रकरणावर संशयाचे ढग जमू लागले होते. 6 प्रवासी असून 5च मृतदेह कसे, अशी दबक्या आवाजातील चर्चा सुरू झाली. तेवढ्यात साहेबांच्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी काही मूलभूत प्रश्न उपस्थित केले आणि संपूर्ण महाराष्ट्रात संशयाची मोठी लाट उसळली. यातील तिसरी आणि सर्वात महत्त्वाची घडामोड काल घडली. गेल्या 24 तासातील 2 घटनांनी या प्रकरणाचे सत्यच पालटून टाकले. तो साक्षीदार समोर येण्याने संपूर्ण गणितच बदलले. आज सकाळी 9:30चा ब्लॅक बॉक्स रिपोर्ट हा जरी महत्त्वाचा विषय असला तरी कालच्या त्या व्यक्तीने तपासाची दिशाच वळवून दिली होती. आपण सर्वप्रथम हे पाहणार आहोत की तो प्रत्यक्षदर्शी नक्की काय बोलला, सुरुवातीपासून त्यांनी कशा प्रकारे माहिती दिली, अहवालात काय नमूद होते, अमोल मिटकरींचे दावे काय होते आणि या केसचा पूर्ण अँगल कसा बदलला.
पूर्वी जो घटनाक्रम आपण ग्राह्य धरला होता तो आता पूर्णपणे निराळा निघाल्यामुळे तुमची ही उत्सुकता वाढली असेल की साहेबांचे नेमके काय झाले, साहेब आहेत की नाहीत? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओतून मिळतील. साहेबांचे विमान अपघातात निधन होणे ही केवळ बातमी नव्हती, तर संपूर्ण राज्याला सुन्न करणारा एक आघात होता. अशा घटनेची चर्चा यापूर्वी कधीच झाली नसावी. विमान दुर्घटना तशा रोज होत असतात, पण यात राज्याचा एक कोहिनूर हिरा हरपल्यामुळे जनभावना तीव्र होत्या. पहिला संशय पहिल्याच दिवशी निर्माण झाला, कारण टीव्हीवर सुरुवातीला 6 जण बसल्याचे दाखवले गेले आणि नंतर 5च मृतदेह सापडले. मग तो 6वा व्यक्ती कोण? तो वाचला की तो विमानात चढलाच नव्हता की आणखी काही? असे प्रश्न निकटवर्तीय आमदार अमोल मिटकरी यांनी तातडीने विचारले होते. पण काल जो माणूस कॅमेरासमोर आला त्याने या संपूर्ण प्रकरणाचा कायापालट केला. दुर्घटना घडल्यानंतर 15-20 मिनिटांतच पुरावे गोळा होण्यास सुरुवात झाली होती. मृतदेह, कागदपत्रे सर्व काही समोर आणले जात होते. साहेबांची ओळख त्यांच्या घड्याळावरून पटल्याचे सांगितले गेले. संपूर्ण महाराष्ट्र टीव्हीवर ही दृश्य पाहत होता, पण सत्य काहीतरी वेगळेच शिजत होते. आपल्याला ठाऊक आहे की 28 जानेवारीची ती सकाळ, जेव्हा 8 वाजून 45 मिनिटांनी विमान कोसळले. अपघात होताच सुरक्षा यंत्रणा दाखल झाल्या. 29 तारखेला साहेबांचे अंत्यविधी पार पडले. जेव्हा ही दुर्घटना झाली त्याच्या काही तासांतच एक वेगळा आरोप झाला आणि तिथूनच या प्रकरणाला नवीन वळण मिळाले. 28 जानेवारीला काही तासांतच आमदार अमोल मिटकरी यांचा आवाज माध्यमांमध्ये उमटला. मिटकरींनी असा दावा केला जो तपासाची पूर्ण दिशा बदलणारा ठरू शकत होता. एकीकडे लोक तांत्रिक बिघाड, धुक्याचे वातावरण किंवा वैमानिकाची चूक अशा थिअरीज न्यूजवर मांडत होते, पण अमोल मिटकरींनी विचारलेला प्रश्न अत्यंत गंभीर होता. पहिल्याच दिवशी संशयाची सुई फिरली होती. ते म्हणाले की जर विमान पूर्णपणे जळून खाक झाले होते, त्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या, तर कागदपत्रे कशी का वाचली? साहेबांच्या हातातील घड्याळ सुरक्षित कसे राहिले? हा त्यांचा प्रश्न सखोल होता. काल जेव्हा तो साक्षीदार कॅमेरासमोर आला, जो घटनेच्या ठिकाणी सर्वात प्रथम पोहोचला होता, त्याचे विधान येणे अद्याप बाकी होते. दुसऱ्या दिवशी तर परिस्थिती अजूनच गंभीर झाली, जेव्हा संजय राऊतांनी एक खळबळजनक दावा केला. ते म्हणाले की साहेबांनी 15 तारखेला सांगितले होते की त्यांच्याकडे सत्ताधारी गटाची एक गुप्त फाईल आहे, त्यामध्ये बड्या नेत्यांची भ्रष्टाचाराची सर्व काळी कृत्ये दडलेली आहेत. या फाईलमुळेच तर असे काही घडले नसावे ना, असा संशय त्यांनी व्यक्त केला. पहिल्या दिवशी मिटकरी आणि नंतर राऊत यामुळे प्रकरण चांगलेच चिघळणार होते. तिसऱ्या दिवसापासूनची माहिती आणि काल त्या प्रत्यक्षदर्शीने केलेला दावा अजूनही उलगडायचा होता.
तिसरा दिवस तुम्हाला आठवत असेल, जेव्हा ब्लॅक बॉक्सचे काही अंश समोर येत होते. वैमानिकाच्या शेवटच्या संवादाबद्दल काही दावे झाले. ममता बॅनर्जींनी उच्च न्यायालयामार्फत चौकशीची मागणी केली. तिथेही तिसऱ्या दिवशी तोच प्रश्न उपस्थित झाला की केवळ 5च शव कसे मिळाले? जनता शोकसागरात असताना चौथ्या दिवशी सुनेत्रा वहिनींनी पदाची शपथ घेतली. पण त्याच दिवशी प्रवाशांची यादी प्रसिद्ध झाली, ज्यामध्ये 6 जणांची नावे स्पष्टपणे लिहिलेली होती. कागदावर 6, पण प्रत्यक्षात 5 मृतदेह. घडामोडींच्या 11व्या दिवशी अखेर तो कळीचा साक्षीदार समोर आला आणि त्याने सत्याचा पट उलगडायला सुरुवात केली. तोवर संशयाचे धुके इतके गडद झाले होते की साहेबच ती गूढ सहावी व्यक्ती होती का, अशा चर्चांना उधाण आले होते. मात्र पाचव्या दिवशी वैमानिकाच्या पतीने केलेल्या एका दाव्याने साऱ्यांची खात्री पटवून दिली की तिचे पती सुखरूप आहेत. तिने ठामपणे सांगितले की जो फोटो फिरतोय तो तिच्या पतीचाच आहे, पण ते त्या उड्डाणात सहभागी नव्हतेच नाही. आश्चर्य म्हणजे तो पायलट खरोखरच जिवंत सापडला. सहाव्या दिवशी तपास चक्रांनी वेग घेतला आणि दिल्लीतून थेट विमान मालकाला उचलले. 6 तासांच्या कसून चौकशीत त्याने अनेक गुपिते बाहेर काढली. सातव्या दिवशी तांत्रिक पुरावे आणि CCTV फुटेजसाठी मिटकरींनी रेटा लावला. खऱ्या संघर्षाची हीच ती वेळ होती, कारण आज तांत्रिक अहवाल समोर येणार होता आणि कालची ती साक्ष निर्णायक ठरणार होती. कॅमेरासमोर त्या साक्षीदाराने नक्की काय पाहिले असेल? या प्रकरणाला काल सरपंच गोजू भावींच्या विधानाने एक थरारक वळण दिले. त्यांनी विमानाचा थरार डोळ्यांनी पाहिल्याचे सांगितले. विमानाचा आवाज इतका कानठळ्या बसवणारा आणि भीषण होता की ते सहकाऱ्यांसह दुचाकीवरून धावतच घटनास्थळी पोहोचले. तिथे पोहोचले तेव्हा विमान फक्त धुराच्या लोटात होते, स्फोट झाला नव्हता. त्याच गडबडीत त्यांना निळी पॅन्ट परिधान केलेली एक व्यक्ती विमानाबाहेर पडताना दिसली. तितक्यात सहकाऱ्यांनी धोक्याचा इशारा दिला आणि क्षणार्धात मोठा धमाका होऊन विमानाचे अवशेष विखुरले गेले. ती निळी पॅन्ट घातलेली व्यक्ती नक्की कोण होती? तोच तो सहावा प्रवासी होता का? हे प्रश्न उपस्थित होत असतानाच ब्लॅक बॉक्सचा प्राथमिक अहवाल हाती आला, ज्यात तांत्रिक बिघाड किंवा वैमानिकाची चूक या अपघाताला कारणीभूत असल्याचे प्राथमिक निष्कर्ष नोंदवण्यात आले आहेत.
तर मित्रांनो, विमान अपघाताबाबत समोर आलेली ही जी सर्व माहिती आहे ती सध्या सोशल मीडिया किंवा विविध सूत्रांकडून मिळालेल्या चर्चेवर आधारित आहे. आम्ही या बातमीतून कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरू इच्छित नाही किंवा कोणाच्याही भावना दुखवणं हा आमचा उद्देश नाही. ही सांगितलेली माहिती ही केवळ शक्यता आणि तांत्रिक बाबींचं एक विश्लेषण आहे. याला केवळ एक शक्यता किंवा एक अंदाज म्हणूनच तुम्ही पाहू शकता. राज्याचा एक नागरिक म्हणून आपल्या सर्वांच्या मनात या घटनेबद्दल अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं? या तांत्रिक उणावा किंवा प्रत्यक्षदर्शींचे दावे समोर येत आहेत, त्यामध्ये काही तुम्हाला तथ्य वाटतं का की खरंच याच्या मागे काहीतरी वेगळं रहस्य दडलेलं असू शकतं, अशी शंका तुम्हाला येते का? रहस्य दडलेलं असेल तर तुम्ही हो किंवा नाही मध्ये उत्तर देऊ शकता. तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्समुळे या विषयावर अधिक स्पष्टता येण्यास मदत होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर याला एक लाईक नक्की करा आणि अशा ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटही करायला विसरू नका.